जन्मोत्सव सोहळा अंगभूत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री भगवान परशुरामांचा पालखी सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. जन्मोत्सवाच्या निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील श्री भगवान परशुराम मंदिरात विविध धार्मिक, सामाजिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पालखी सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. पालखीसोबतच उत्सव समितीचे अध्यक्ष वेदमूर्ती केदार शास्त्री पाटणकर, राहुल फडके, मंदार पाटणकर, नारायण फडके, श्रीनिवास पाटणकर, किशोर शास्त्री पाटणकर, संदीप फडके, संकेत घैसास, चंद्रशेखर पाटणकर, कौस्तुभ पाटणकर, चिन्मय फडके, संकेत टोके आदींसह परिसरातील तमाम परशुराम भक्त, महिला वर्ग, गावातील मान्यवर पारंपरिक पोशाखात मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण पालखी मार्गावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी सवाष्णींनी भगवान परशुरामांच्या मूर्तीला औक्षण केले. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. पालखीमागे ब्रह्मवृंदांचा मंत्रघोष आणि भाविकांचा भगवान परशुरामांचा जयघोष सुरू होता. पालखी जोगळेकरवाडा, छत्रपती शिवाजी व्यायामशाळा, श्री बल्लाळेश्वर मंदिर, कुशावर्त चौक, बोहरपट्टी, लक्ष्मीनारायण चौक, श्री बालाजी मंदिर मार्गे परत श्री परशुराम मंदिरात येण्यास आली. आरती, मंत्र, पुष्पांजली करून रात्री मंत्र जागर करण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धार.